अहिल्यानगर ते परळी रेल्वे मार्गावरील दोन कोटी सत्तर लाख रुपये किमतीचा पूल पाडण्यात आला आहे. हा रेल्वे पूल बीड शहराजवळील चराटा फाटा या ठिकाणी बांधण्यात आला होता. हा पूल सरळ रेषेत नसल्यामुळे पाडण्यात आल्याचे कारण सांगण्यात येत आहे. पावणे तीन कोटी रुपये यामुळे मातीत गेले असून पूल बांधताना रेषेत येतो की नाही हे का बघितले गेले नाही, हा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. जनतेचा पैसा असा धुळीस मिळवणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी यामुळे करण्यात येत आहे. तर या जुन्या पुलाचा खर्च आणि त्याची नुकसान भरपाई कोण करणार, हा देखील प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे. पूल बांधणारे इंजिनियर नेमके होते तरी कोण? या इंजिनियर आणि अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून भरपाई करा, अशी मागणी सध्या करण्यात येत आहे.